नमस्कार, स्वामी संगीता विलागमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, जिंकण्याची इच्छा, यशस्वी होण्याची इच्छा किंवा आपल्यामध्ये ज्या काही क्षमता असतील, आपल्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत ते आपल्याला ओळखण्याची इच्छा, ह्या अशा चावी आहेत ज्या आपल्याला म्हणजे आपलं व्यक्तिमत्व फुलवत असतात. असे म्हणजे एखाद्या महान असं म्हणजे महान व्यक्तीने सांगून गेलेलं आहे की बघा, एकदा आपण आपल्या मर्यादा स्वीकारल्या की आपण त्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण कसं म्हणजे इथं म्हणजे ज्या अंगणवाडी मुख्य सेविकेचे अभ्यास करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या सगळं म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे काय तर आपल्या घरगुती घरातलं कामं करून आपला म्हणजे संसार सांभाळ करणाऱ्या महिला आहेत. तर मग अशा परिस्थितीत आता त्यांना त्यांच्या मर्यादा माहीत आहे की आपल्याला हे अशा पद्धतीने आपल्याला वेळ कमी मिळतो, आपलं घरातलं सगळे आवरावं लागतं, म्हणजे याचं बघा त्याचं बघा सगळं करावं लागतं. तर त्यांना आपल्या मर्यादा माहीत आहे, त्यामुळे ते कसं सगळ्यांना 24 तास मिळतात आणि त्यामुळे त्या 24 तासाचे नियोजन ते योग्य प्रकारे करत आहेत आणि त्यांनी ठरवलेले म्हणजे ध्येय किंवा त्यांनी ठरवलेले स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यापैकीच मी आहे. मी सुद्धा तशा पद्धतीनंच थोडा बहुत म्हणजे करून सनी आपलं अभ्यास करत आहे आपल्या मुख्य ध्येयापर्यंत पोचण्यासाठी. तर बघा की आपण आता कसं आता MPSCचे पण एक्झाम आहे आणि अंगणवाडी मुख्य सेविकेची सुद्धा एक्झाम आहे. तर आता आपलं ते नगररचना सहाय्यक म्हणून पदाच्या आज नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ते एक्झाम 31 डिसेंबर, 1 जानेवारी आणि 2 जानेवारी 1-2 जानेवारी 2025ला होणार आहे. तर ह्या एक्झामचं जर बघितलं तर ह्या एक्झाम झाल्याच्या नंतरच आपली अंगणवाडी मुख्य सेविकेची एक्झाम होईल, म्हणजेच जानेवारीत होईल असं म्हणजे तरी 90% तरी म्हणजे खात्री आहे की जानेवारीचेच म्हणजे हे एक्झाम झाल्या झाल्या एक्झाम होईल. कारण 5 जानेवारीला आपलं MPSC combine group बीची एक्झाम असल्यामुळे त्या 2 दिवसात होणार नाही, ते कंबाईन ग्रुप बीची एक्झाम झाल्यानंतरच होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. माहीत नाही, ते आपल्याला काही सांगता येत नाही, फक्त अंदाज आहे. पण आपण म्हणजे इकडे म्हणजे चॅनलला वगैरे किंवा ग्रुपला, आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका च्या अभ्यासासाठी आपण जो व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे त्यामध्ये सुद्धा काही ताई लोकं मॅसेज करतात की एक्झाम कधी होईल, एक्झाम कधी होईल. एक्झाम कधी पण होऊ दे, आपला काम आहे फक्त अभ्यास करणे. आपल्याला जेवढा वेळ मिळते तेवढा जास्तीत जास्त आपला वेळ अभ्यासामध्ये घालवायचं. कारण कसं अभ्यास जर झाला आणि एक्झाम पुढे गेली तर आपल्याला रिवाईज करायला वेळ मिळाली नाही, वेळ मिळाला म्हणजे नसेल, एक्झाम लवकर होणार असेल तर आपला जास्त लवकरात लवकर अभ्यासक्रम पूर्ण करणे आणि रिव्हिजनला जास्तीत जास्त वेळ मिळवून घेणे हे आपलं म्हणजे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्याला एक्झाम कधी होईल हा विचार करायचाच नाही, तर आपला अभ्यासक्रम केव्हा केव्हा म्हणजे आपण पूर्ण करून आणि आपलं म्हणजे जास्तीत जास्त अभ्यास केव्हा मग किती म्हणजे होईल अशा म्हणजे विचार करायला पाहिजे. आणि एक्झाम जवळ आलं की की म्हणजे आपल्याला ताणसुद्धा वाढतो की मग हे कामं करायचं, ते कामं मध्येच मग म्हणजे कसं कोणाच्या नातेवाईकामध्ये किंवा शेजारी वगैरे लग्न समारंभ वगैरे होतात किंवा काही कार्यक्रम होतात, तिथं वगैरे जावं लागतो. म्हणजे अशा म्हणजे गोष्टी ह्या होत असतात. त्यामुळे सुद्धा म्हणजे तणाव येऊ शकतो की आता माझ्या एक्झामला मला वेळ कमी मिळाला आहे वगैरे असं. तर म्हणजे तेवढं काही म्हणजे विचार करायची काही गरज नाही, कारण कसं शेवटी आपण एक्झाम हे आपल्या एक आयुष्याचा भाग आहे. आपण एक चांगली लाईफ जगण्यासाठी म्हणून किंवा आपलं स्वतःला एक चांगलं पद मिळवण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न करतो. त्यामुळे एक्झाम म्हणजे आयुष्य नाही, त्यासाठी म्हणजे असं ट्रेस घेणे वगैरे ह्या गोष्टी चांगल्या नाही. पण तरी पण तुम्हाला जर ट्रेस येत असेल तर त्यासाठी मी म्हणजे काही टिप्स सांगत आहे. तर जर म्हणजे जे कसं म्हणजे आपल्या एक्झामचा अभ्यास करायचा आहे म्हणून काही काही म्हणजे ताई लोकांचं कसं असते की ते असं घाई गडबडीत कामं करतात किंवा असं जेवण वगैरे पण असं पटापटा आटपून घेतात. तर ते तसं करायचं नाही. त्यामुळे कसं आपल्या शरीरावर त्याचा साईड इफेक्ट होत असतो, आपल्या पचनक्रियेवर म्हणजे परिणाम होत असतो. म्हणून जेवण वगैरेसुद्धा सावकाश खायचं, आपल्यासोबत म्हणजे आपल्या घरातल्या मंडळीसोबत बोलून गप्पा मारून व म्हणजे असं व्यवस्थित म्हणजे रिलॅक्स राहायचं. तर त्यासाठी काय करायचं, काही जर जास्त तणाव येत असेल तर काही मिनटासाठी तुम्ही जे काम करता म्हणजे तसं मग महिलांना जास्त नाही घ्यायला पाहिजे ताण तसा अभ्यासाचा, कारण कसं घरातलं कामं वगैरे करत असताना सुद्धा रिलॅक्स होत असतो माणूस, तर नाही घ्यायला पाहिजे. पण तरी पण जर तुम्ही जे काम करत असाल त्याच्यातून जर तुम्हाला ताण येत असेल तर त्यातून तुम्ही ब्रेक घ्या. मोबाईलवर सुद्धा म्हणजे टायमर सेट करू शकता आणि त्यानुसार म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. जसं अनुलोम विलोम हा जो प्रकार आहे ते करायला पाहिजे, कारण कसं शरीरामध्ये जर ऑक्सिजनचे लेवल कमी झालं तर त्यानुसार त्यामुळे सुद्धा असं जसं ट्रेस आल्यासारखं होत असते. पाणी मध्ये मध्ये पीत राहायचं, शांत बसून मनात येणारे असं म्हणजे डोळे मिटायचे आणि शांत बसायचे आणि बघत राहायचे की आपल्या म्हणजे कोणते विचार येतात आणि जातात याचं निरीक्षण करायचं. त्यामुळे सुद्धा म्हणजे मन शांत होत असते. एक प्रकार म्हणजे तो त्यालाच ध्यान म्हणता येईल. तर आपण जो काम करतो त्यामधून थोडा ब्रेक घ्यायचा, थोडा चालायचा, शक्य असल्यास आसपासचा निसर्ग, सभोवतालचा जो परिसर आहे तर तो बघत बसायचं. तर खरंच म्हणजे जास्त ट्रेस येत असेल ना तर घरातून बाहेर पडायचं आणि बघत बसायचं. आणि जेव्हा मग आपल्या शरीरातून घाम निघतो, आपण चालतो खूप, तर त्याच्यातून आपल्याला खूप रिलॅक्स वाटत असते आणि जो ताण असतो तो थांबू शकतो. तर त्यासाठी काय करायला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचे तर विचार, ज्या विचारांमुळे आपल्याला त्रास होते तो विचारच दूर ठेवायला पाहिजे आणि आपलं जे मुख्य म्हणजे ध्येय आहे ते करायला पाहिजे. म्हणजे कसं चिंतन करायचं, चिंता करायची नाही.
चिंतन म्हणजे आपण अभ्यास केलो ना, तर मग अभ्यासाचं रिवाईज करायचं, तर टेन्शन घ्यायचं नाही. म्हणजे चिंतन आणि चिंता याच्यामध्ये खूप फरक आहे, तर ते लक्षात घ्या. जर जास्त स्ट्रेस असेल, कोणी कोणी आपल्याला काही म्हणजे चुकीचं बोलत असतील किंवा काही पण, म्हणजे आपण जर समाजात राहतो, असं आपल्या याच्यामध्ये कुटुंबामध्ये राहतो, तर काही अशा गोष्टी होत असतात की ज्यामुळे स्ट्रेस येऊ शकते. तर आपल्या सहकाऱ्यांशी बोला, जसं तुमची आई असेल, बहीण असेल किंवा आपले जवळचे कोणी मित्रमैत्रिणी यांच्यासोबत संवाद साधा. त्यामुळे सुद्धा आपल्याला त्या उपाय सापडतो किंवा आपल्याला रिलॅक्स वाटत असतो. तर अशा पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये थोडंसं म्हणजे जर तणाव आला तर आपण काय करायचे हे सांगितलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे आपली जे झोप वेळ म्हणजे किती तास झोपायचं, हे आपलं जे दररोजची तुमची दैनंदिनी जे रुटीन आहे तेच तुम्ही फॉलो करा. मध्येच जर तुम्ही त्यामध्ये चेंज केलं वगैरे तर त्यामुळे सुद्धा आपल्याला म्हणजे आपल्या बॉडीला म्हणजे परिणाम होत असते आणि मग स्ट्रेस वाढू शकतो. म्हणून जे जे नियोजन आधीपासून आहे तेच नियोजन फॉलो करा एक्झाम होईपर्यंत. सकाळी 4, 4:30ला उठून सनी म्हणजे जे माझं रोजचं रुटीन असते तेच आहे, फ्रेश व्हायचं आणि नंतर अभ्यासाला बसायचं. अभ्यास मी 7 वाजेपर्यंत तरी अभ्यास करते. नंतर मग मी एक तास माझं ते बुल्स अकॅडमी चॅनल आहे, त्यावर मी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावर काही व्हिडिओ वगैरे करत असते. ते एक तास मग माझे ते व्हिडिओ चालतात 8 वाजेपर्यंत. नंतर मग 8 ते 9 अजून थोडा अभ्यास करते आणि मग नंतर 9 नंतर मग घरातील कामं, मग त्यानंतर मग नंतर दुपारला वेळ मिळतो तेव्हा मग मॅथ रिजनिंगचे काही प्रश्न वगैरे सॉल्व करते आणि मग नंतर काही व्हिडिओचे एडिटिंग वगैरे असतं ते असं म्हणजे मध्ये मध्ये अभ्यास हे त्या गोष्टी करणं माझं सुरू असते. अशा पद्धतीने दिवस असं निघून जात असते. पण जर तुम्हाला म्हणजे जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक पण करत जा आणि ज्या महिला अभ्यास करणाऱ्या आहेत, ज्या म्हणजे ज्यांना पुढे काहीतरी करायचे आहे, अशा मैत्रिणीपर्यंत तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही या चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.